नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. 13वा हप्ता हा कधी मिळणार आहे याच्याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. तसेच किती महिला या अपात्र झालेल्या आहेत, तसेच जी छाननी मोहीम होती ती छाननी मोहीम तिला स्थगिती दिली आहे का, की तिचं पुढं काय होणार, किती महिला या अपात्र ठरविलेल्या आहेत आणि किती महिला या परत अपात्र होणार आहेत, जूनचा महिना किती महिलांना मिळालेला आहे आणि कोणत्या महिला याच्यापासून जूनच्या हप्त्याला वंचित झालेल्या आहेत, त्याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेले प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया की महत्त्वाची माहिती काय आहे, जुलैचा हप्ता कधी मिळणार आहे. सर्व महिलांमध्ये उत्सुकता लागलेली आहे की जुलैचा हप्ता हा लवकरात लवकर मिळाला पाहिजे आणि तसेच महिला या भरपूर प्रमाणात अपात्र झालेल्या आहेत, त्या अपात्रतेचं कारण काय आहे, किती महिला अपात्र झालेल्या आहेत आणि सरकारनं आता अपात्रतेचं धोरण हे थांबवलेलं आहे, स्थगिती दिलेली आहे, त्याच्याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. तर महाराष्ट्र शासनाच्या ladki bahin या महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये आर्थिक मदत दिली जाते, हे आपल्याला सर्वांना माहीत आहे. या योजनेने आत्ताच एक वर्ष पूर्ण केलेले असून अनेक महिलांना या योजनेचा मोठा आधार मिळालेला आहे. दरमहा मिळणाऱ्या या आर्थिक मदतीबाबत जुलै महिन्याच्या हप्त्याबाबत महिलांमध्ये उत्सुकता वाढलेली आहे. कारण जुलै महिन्याचा जो हप्ता आहे, काही महिलांना हा जूनचाच हप्ता मिळालेला नाही आणि काही महिलांना हा जुलैचा हप्ता मिळालेला नाही. तर या महिलांना जून आणि जुलैचा हप्ता सोबत मिळणार आहे का? तर जून आणि जुलैचा हप्ता या महिलांना कोणत्याच महिला आता या अपात्र ठरवल्या जाणार नाहीत, कारण की निवडणुका आलेल्या आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत. या निवडणुकी डोळ्यासमोर ठेवून सरकारने एक पाऊल उचललेलं आहे की ज्या छाननी मोहीम, अर्जाची छाननी मोहीम सुरू केली होती तिला स्थगिती दिलेली आहे आणि यामुळे आता कोणत्याही महिलांना काळजी करायची गरज नाही, कोणतीही महिला ही अपात्र होणार नाही. आतापर्यंत सर्व महिलांना जे हप्ते मिळत होते ते हप्ते सर्व मिळणार आहेत. याची कोणतीही महिलांनी म्हणजे टेन्शन घेऊ नका. सर्व महिलांना 12वा हप्ता 13वा हप्ता मिळणार आहे, काळजी करू नका. जुलैचा 13वा हप्ता या तारखेला जमा होणार. तर कोणत्या तारखेला जमा होणार आहे हे आपण पाहणार आहोत की जूनचा हप्ता हा काही कारणांनी त्याला विलंब झाला होता, त्यामुळे जुलैचा हप्ता देखील उशिरा मिळणार का असा प्रश्न अनेकांना सतावत आहे. सध्या जुलै महिना संपायला अवघे 5 दिवस बाकी आहेत. आता तारीख आहे आजची 26 तारीख आहे, त्यामुळे 27 जुलैपासून म्हणजे पुढील आठवड्यात कधीही लाडकी बहिणीच्या खात्यात 1500 रुपये जमा होऊ शकतात.
तसं शासनाने अधिकृत तारीख जाहीर केलेली नाही, पण हप्ता लवकरच मिळणार आहे. आणि कारण पुढच्या महिन्यात रक्षाबंधन आहे, नागपंचमी आहे, त्यामुळे सरकारला जुलैचा हप्ता हा जुलैमध्येच देण्याचं सरकारनं ठरवलेलं आहे. कारण ऑगस्टचा हप्ता हा लवकरच मिळणार आहे, कारण रक्षाबंधन असल्यामुळे महिलांना पैशाची गरज असते, त्यामुळे आणि सण पण आहे, त्यामुळे सरकार ऑगस्टमध्ये ऑगस्टचा हप्ता भेटेल, पण जुलैचा हप्ता हा आपल्याला जुलैच्या एंडिंगपर्यंत मिळू शकतो. या योजनेत प्रत्येक पात्र महिलेला दरमहा 1500 रुपये मिळतात. महाराष्ट्रातील 21 ते 65 वयोगटातील महिला ज्या गरीब आहेत, ज्या अनाथ आहेत, ज्या विधवा आहेत, ज्यांच्याकडे चारचाकी वाहन नाही, त्या योजनेसाठी पात्र ठरलेल्या होत्या. सरकार भविष्यात हा हप्ता 2100 रुपये करण्याचा विचार करत आहे. आतापर्यंत तरी सरकारनं तसं केलेलं नाही, पण भविष्यात 2100 रुपये हप्ता होऊ शकतो, कारण सरकारनं आश्वासन दिलं होतं विधानसभा निवडणुकीमध्ये की आपण लवकरच लाडक्या बहिणीचा हप्ता हा 2100 रुपये करू, पण आतापर्यंत तरी एक वर्ष उलटून गेलेलं आहे, तरी पण सरकारने 2100 रुपये केलेले नाहीत. आतापर्यंत महिलांना 12 हप्त्यात मिळून 18,000 रुपये मिळालेले आहेत. 12 हप्त्याचे किती होतात तर 1500 रुपयाने 18,000 रुपये प्रत्येक महिलांना मिळालेले आहेत का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कोणत्या महिलांना किती मिळालेले आहेत. 12वा हप्ता सर्व महिलांना मिळाला आहे का? कमेंटमध्ये सांगा की मला 12वा हप्ता मिळालेला आहे आणि मी 13व्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहे. आणि कोणत्या महिलांना 12वा हप्ता मिळाला नाही हे पण तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. काही महिलांना मे किंवा जून महिन्याचे पैसे मिळालेले नाहीत, पण त्यांच्यासाठी आनंदाची गोष्ट म्हणजे जुलैच्या हप्त्यासोबतच मागील थकबाकी देखील मिळणार आहे. म्हणजेच तुम्हाला जर जूनचा हप्ता मिळाला नसेल तर जून आणि जुलैचा दोन्ही हप्ते तुम्हाला मिळून जातील. काही महिलांना मेचा पण हप्ता मिळाला नाही, त्यामुळे मे, जून आणि जुलैचा असा 4500 रुपये काही महिलांच्या खात्यात जमा होतील. जर 4500 रुपयाचा मेसेज तुम्हाला आला असेल तर तुम्ही तसं कमेंट बॉक्समध्ये सांगा की मला मे, जून आणि जुलैचे असे मिळून 4500 रुपये मिळालेले आहेत. जर 3000 रुपयाचा मेसेज आला असेल तर त्या महिलांनी समजून जायचं की आपल्याला जून आणि जुलैचा हप्ता मिळालेला आहे. सरकार आता ladki bahin घरकुल योजना सुरू करणार आहे. या योजनेत 13 लाख महिलांना घर देण्याचे उद्देश सरकारने ठरवलेला आहे. म्हणजे सरकारचा उद्देश आहे की 13 लाख ज्या महिला आहेत त्या महिलांना आपण घर देऊ, हक्काचं घर मिळालं पाहिजे महिलांना. तसेच महिलांना 50,000 रुपयाचं कर्जही सरकारनं सुरू केलेलं आहे, ज्यातून त्या स्वतःचा व्यवसाय करू शकतात किंवा काहीही छोटा मोठा उद्योग त्या करू शकतात आणि आपल्या पायावर उभं राहू शकतात. या योजनेमुळे महिलांच्या जीवनात मोठा बदल झाला आहे. अनेक महिला ह्या हे पैसे मुलांच्या शिक्षणासाठी, घरखर्चासाठी किंवा लहान व्यवसायासाठी उपयोगी पडत आहेत. जे त्यांना 1500 रुपये मिळत आहेत ते त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी, घरसंसारासाठी, तसेच उरलेला पैसा हा बचत करून ठेवत आहेत. म्हणजेच काही पैसा हा उपयोगी त्यांच्या व्यवसायासाठी उपयोगी पडत आहे. ग्रामीण भागातील महिलांमध्ये बचतीची सवय वाढलेली आहे, कारण की 1500 रुपये जे मिळत आहेत त्यातून ते 1500 रुपये खर्च करत आहेत, पण 500 रुपये ते बचत करून ठेवत आहे. म्हणजे ही एक चांगली सवय ग्रामीण भागामधील महिलांमध्ये वाढलेली आपल्याला दिसून येत आहे. आणि त्यांचा ह्या योजनेमुळे काय झालेलं आहे तर आत्मविश्वासही वाढलेला आहे. त्यामुळे ही योजना सरकारने अशीच कंटिन्यू चालू ठेवावी अशी सर्व महिलांच्या वतीने मी अशी सरकारना विनंती करत आहे, कारण की ही योजना एक चांगली योजना आहे. सर्वसामान्य महिलांना या योजनेतून जे 1500 रुपये मिळतात ते त्यांच्यासाठी पुरेसे नाहीत, पण एक आधार म्हणून हे 1500 रुपये त्यांना कामी पडतात. सरकारने याच्यात वाढ करून 2100 रुपये लवकरात लवकर द्यावेत अशी मी सरकारला विनंती करतो. तसेच ही योजना एक चांगली योजना आहे. अशीच योजना महिलांसाठी जर तुम्ही अजून सुरू केल्या तर महिलांना अनेक अनेक महिलांना याचा फायदा होईल. झालेल्या आहेत 9 लाख महिला या अपात्र झालेल्या आहेत. किती? 9 लाख महिला या अपात्र झालेल्या आहेत. त्यांना पैसे मिळणार नाहीत, कारण की ते अगोदरच अपात्र झालेले आहेत. एप्रिलमध्येच त्या अपात्र झालेल्या आहेत, त्या महिलांना पैसे मिळणार नाहीत. आणि ज्या महिला ह्या जूनमध्ये अपात्र झालेल्या आहेत त्या महिलांना सर्व हप्ते मिळणार आहेत. म्हणजेच तुम्हाला जोपर्यंत निवडणुका होत नाहीत तोपर्यंत तुम्हाला सर्व महिलांना पैसे मिळतील याची काळजी घ्या. आणि कोणत्या महिलांना 12वा हप्ता मिळाला नाही ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आपलं चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.